रविवारी कमाल तापमानात 27.2 अंश सेल्सिअस होतं, तर किमान तापमान 16.5 अंश सेल्सिअस असं होतं. दिवसभर ढगाळ वातावरण होतं, तर सायंकाळी थंडी जाणवण्यास सुरुवात झाली. पुढील 3 दिवस ढगाळ वातावरण असणारे, थंडीही जाणवेल, असेच अवकाळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता श्रीनिवास औदंबर हवामान तज्ज्ञ यांनी वर्तवली आहे. गेल्या आठवड्यात सलग 3 दिवस कडाक्याची थंडी होती. बुधवारी म्हणजे 8 जानेवारी रोजी 10.30 अंशावर किमान तापमानाचा पारा होता. शनिवारपर्यंत पहाटे हुडहुडी, सकाळी घोबरणारा वारा आणि दुपारनंतर ढगाळ वातावरण, तर सायंकाळी पुन्हा थंडी असं वातावरण होतं. बुधवारी 8 जानेवारी रोजी 10.3 अंश सेल्सिअस, तर गुरुवारी 10 अंश सेल्सिअस, तर शुक्रवारी 10 रोजी 12 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद होती. तर शनिवार रोजी 14 अंश, तर रविवारी 16 अंश असं सेल्सिअस तापमान होतं. तर सोमवार म्हणजे आज आणि उद्या तापमान स्थिर राहील, परंतु ढगाळ वातावरणामुळे पावसाची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.